महासमाधी भूमी धम्मोत्सव महाविहाराच्या वर्धापन दिनानिमित्त 8 फेब्रुवारी 2025 रोजी रुयाळ सिंधपुरी, तालुका पवनी येथे विशाल ठवरे यांच्या आवारात सकाळी 9 वाजता भव्य दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 12 वाजता भीमगीतांचा कार्यक्रम आणि दुपारी 2:30 वाजता भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना आणि महिला अधिकार सामाजिक संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. वरील कार्यक्रमाचे उद्घाटन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले हे राहतील. प्रमुख उपस्थिती म्हणून राजकुमार बडोले, आमदार, सडक अर्जुनी विधानसभा क्षेत्र यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मोहनभाऊ पंचभाई, जिल्हा परिषद सदस्य भंडारा, सदानंद धारगावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना आणि संस्थापक महिला अधिकार सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश, मीनाताई धारगावे, अध्यक्ष बहुउद्देशीय संस्था, नम्रताताई बागडे, उपाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश आणि महिला अधिकार सामाजिक संघटना, बादल ठवरे, सदस्य पंचायत समिती पवनी, सचिन तिरपुडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना, विनोद जांभुळकर, गोंदिया जिल्हा सामाजिक संघटना, संजीव भांबोरे, विदर्भवादी शेतकरी संघटना सल्लागार, नितीन हुमने, क्रांती शिक्षण संस्था कोंढा, मंगेश उके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना, चंद्रशेखर टेंभुर्णे, माजी समाज कल्याण सभापती, रोशन जांभुळकर, सामाजिक कार्यकर्ता, स्नेहा साखरवाडे, विदर्भ अध्यक्षा महिला अधिकार सामाजिक संघटना, मनीषा भांडारकर, विदर्भ महिला अधिकार सामाजिक संघटना कार्याध्यक्ष, मंजुषा चव्हाण, संघटक, सुजाता वाल्हेकर, विदर्भ महिला अधिकार संघटक, देवता कांबळे, सल्लागार जिल्हा सत्र न्यायालय भंडारा, शीतलताई गेडाम, प्रवक्ता महाराष्ट्र राज्य, शीतल नागदेवे, विदर्भ संघटक, मनीषा खोब्रागडे, विदर्भ उपाध्यक्ष, वर्षा पाटील, विदर्भ उपाध्यक्ष, तारिका नागदेवे, महाराष्ट्र महासचिव, स्मिता मरगडे, महाराष्ट्र प्रवक्ता, हेमा गजभिये, विदर्भ उपाध्यक्ष, कल्याणी तिरपुडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन सीमा सुखदेवे, सीमा काळे, काजल मेश्राम, प्रतिभा गिरी, पल्लवी सुखदेवे, तनुजा नागदेवे, भाविका मेश्राम, सुनंदा वाणी, रुखोता भागवत, साधना कासारे, पौर्णिमा खांडेकर, संघमित्रा चव्हाण, पौर्णिमा वैद्य, संध्या श्यामकुवर, पौर्णिमा गजभिये, दत्तू धारगावे, संघरत्न बोरकर, पांडुरंग नंदागौडी, आशिष भाऊ सागर, भारत मेश्राम, रोहित खोब्रागडे, बिट्टू सुखदेवे, शारदा राऊत, वर्षा रामटेके, लक्ष्मी कराडे, प्रज्वल मेश्राम, संजय मोहनकर, लंकेश धारगावे यांनी केलेले आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी भंडारा, पोलीस अधीक्षक भंडारा, तहसीलदार पवनी, पोलीस स्टेशन पवनी यांना देण्यात आलेले आहे.